नमस्कार. राज्यात विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर महायुतीचा दणदणीत विजय झाला असून देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळाच्या गटनेतेपदी नेमणूक झाली. आता शपथविधीला अवघे काही तास राहिले असताना काँग्रेसचे नाना पटोलेंनी अचानक आमदारकीचा राजीनामा द्यायची भाषा केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. दरम्यान बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यासाठी नाना पटोले राजीनामा द्यायला तयार आहे. भाजपच्या नेत्यांना निवडणूक आयोगाकडून बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचं पत्र आणावं. बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायला आम्ही तयार आहोत. सुरुवात आम्ही आमच्यापासूनच करू. 100% बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायला आम्ही तयार आहोत, अशी इशारावजा टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजप नेते परिणय फुके यांचं नाव न घेता केली आहे. भंडाऱ्याच्या लाखांदूरमध्ये ते बोलत होते. बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यासाठी नाना पटोले राजीनामा द्यायला तयार आहे. भाजपच्या नेत्यांना निवडणूक आयोगाकडून बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचं पत्र आणावं, अशी मागणी करत नाना पटोलेंनी स्वतः मत, व्यक्तिमत्व स्वातंत्र्य आणि स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी गावागावात बॅलेट पेपरची मतदान मोहीम राबवा, असं भाषणात सांगितलं. ते म्हणाले की आता ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात भागवत सप्ताह सुरू होईल. त्या भागवत सप्ताहामध्ये सुद्धा ईव्हीएम हटाव, बॅलेट पेपरवर मतदान घ्या ही स्वाक्षरी मोहीम चालवली पाहिजे. ही राजकीय मोहीम नाही. माझं मत सुरक्षित झालं पाहिजे. माझं व्यक्ती स्वातंत्र्य सुरक्षित राहिलं पाहिजे. ते सुरक्षित नसेल तर मी स्वतः सुरक्षित राहणार नाही. याला राजकारण कसं म्हणता येईल? हे राजकारण नसून माझ्या मताची सुरक्षितता कायम ठेवण्यासाठी ही मोहीम राबवायची आहे. ही मोहीम मी माझ्या स्वतःसाठी, माझ्या लोकशाहीसाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानासाठी ही मोहीम चालवली आहे. बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यासाठी नाना पटोले राजीनामा द्यायला तयार आहे. भाजपच्या नेत्यांना निवडणूक आयोगाकडून बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचं पत्र आणावं. बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायला आम्ही तयार आहोत. सुरुवात आम्ही आमच्यापासूनच करू. 100% बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायला आम्ही तयार आहोत, अशी इशारावजा टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजप नेते परिणय फुके यांचं नाव न घेता केली आहे. साकोली विधानसभेतील लाखांदूर इथं काँग्रेस कार्यकर्ता आणि पदाधिकारी मेळाव्यात मार्गदर्शन करताना नाना पटोले बोलत होते. माजी राज्यमंत्री तथा विधान परिषद सदस्य परिणय फुके यांना अगोदर राजीनामा द्यावा आणि नंतर बॅलेट पेपरवर निवडणुकीची मागणी करावी, अशी टीका केली होती. त्याला नाना पटोले यांनी सडेतोड उत्तर दिलं आहे.